Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ karjat खालापूरमधील शिवसैनिकांचा मोर्चा, गुन्हेगारांना कठोर शिक्षा करण्याची मागणी. मस्साजोग गावचे सरपंच श्री संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या ही केवळ एक गुन्हा नाही, तर माणुसकीवरचा मोठा डाग आहे. गावाच्या हितासाठी आपलं संपूर्ण आयुष्य झोकून देणाऱ्या देशमुख यांना निर्दयीपणे संपवलं जाणं ही एक क्रूर आणि संतापजनक घटना आहे. बीड जिल्ह्यात आपलं दहशतीचं साम्राज्य निर्माण करणाऱ्या कुख्यात गुंड वाल्मिक कराडने अनेक निष्पाप नागरिकांपासून ग्रामसेवक, सरपंच, ग्रामसेवकां, नगरसेवकांपर्यंत सगळ्यांना धाकात ठेवलं. श्री संतोष देशमुख यांच्या हत्येनं त्यांच्या अमानुष प्रवृत्तीचा कळस गाठला आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. karjat खालापूर मतदारसंघातील शिवसैनिकांच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला, ज्यामध्ये वाल्मिक कराडला भर चौकात फाशी द्या अशी ठाम मागणी राज्य सरकारकडे करण्यात आली. गुन्हेगार आणि त्याच्या साथीदारांवर तातडीनं फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, अशीही मागणी यावेळी करण्यात आली. जर अशा गुन्हेगारी प्रवृत्तींना मोकळीक दिली तर उद्या पुन्हा एखाद्या न्यायप्रिय माणसाचा बळी जाईल. संपूर्ण शिवसेना आणि शिवसैनिक देशमुख कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि न्याय मिळेपर्यंत हा लढा सुरूच राहील. या आंदोलनात शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सन्माननीय श्री भाई गायकर, तालुका प्रमुख श्री सुदामदादा पवाळी, तालुका संघटक श्री शिवराम बदे, विभाग प्रमुख श्री शिवाजी देशमुख, जिल्हा संघटक श्री संभाजी शेठ जगताप, विभाग प्रमुख श्री रत्नाकर बडेकर, श्री विलासदादा मोडक, शहर प्रमुख श्री अभिषेक सुर्वे, श्री रवींद्र शिर्के, सरपंच श्री नाथा आगस, सौ मानसिक कदम यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. महाराष्ट्र माझाकरिता गिरीश दगडे, raigad.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.